नमस्कार, स्वागत आहे शुगर कॉर्नरमध्ये. आज आपण बघणार आहोत ब्लूबेरी थीमचा केक. एक किलोचा केक आहे हा आणि कस्टमरने रेफरन्ससाठी डिझाईन टाकली होती, त्या डिझाईनचा केक सेम टू सेम करायचा प्रयत्न केला आहे. फक्त कस्टमरने टॉल केक सांगितलं होतं, मी थोडा फ्लॅट केला होता, एवढाच फरक आहे. नेहमीप्रमाणे केकच्या तीन लेअर केला आहे आणि ब्लूबेरी फ्लेवर आहे म्हटल्यावर ब्लूबेरीचा क्रश तर येणारच, त्याशिवाय टेस्टच येणार नाही. आणि इथे मी शेवटची जी लेअर आहे कटिंग केल्यानंतर निघते, ती कटिंग केली, तिला सोक करते शुगर वॉटरने. कस्टमरचा ह्यावरती रिव्ह्यू होता, खूप सुंदर झाला आहे केक, अगदी छान झाला आहे केक असा रिव्ह्यू होता. आणि कस्टमरला मी केक द्यायला गेले तेव्हा मोठ्या हॉटेलला त्या ॲनिव्हर्सरीचा केक होता, मोठ्या हॉटेलला मध्ये दिला गेला होता केक, त्यामुळे सर्वांना आवडला असा पण रिप्लाय होता त्यावरती, त्या केकच्या याच्यावरती. दुसरी लेअर ठेवली आहे मी, दुसरी लेअर आता सोक करून घेईल. केक बेकिंग हा केक बेक करायचा टायमिंग इतका परफेक्ट होता, त्यामुळे केक बिलकुलही कडक कडक झालेला नव्हता, कडासुद्धा एकदम सॉफ्ट होत्या. तुम्हाला जर या केकचा रिव्ह्यू, फोटोज वगैरे बघायचे असतील तर इंस्टाग्रामला माझा I D आहे sugar the underscore sugar underscore corner underscore five nine zero zero असा माझा इंस्टाग्रामचा I D आहे. त्यामध्ये माझे पहिल्यापासून I think so दोन हजार एक वीस एकवीसपासूनचे इन्स्टावरती केकचे सगळे व्हिडिओज डिटेलमध्ये टाकलेले आहेत, सॉरी व्हिडिओज आपलं इमेजेस डिटेलमध्ये टाकलेले आहेत, एकदा तुम्ही जाऊन बघू शकता. क्रम कोटिंग झालं इथे. आता मी हा केक काढून थोडा वेळ सेट करायला ठेवणार आहे, कारण थोडा डाऊट होताच मला या केकविषयी की खूप सॉफ्ट झालं आहे, क्रॅक वगैरे नको जायला किंवा अगदीच ब्रेक वगैरे नको व्हायला, त्याच्यामुळे मग मी सेट करायला ठेवणार. आणि ते सेट करून ठेवला होता जवळजवळ पाऊण ते एक तास मी सेट करायला ठेवला होता. तोपर्यंत बाकीचे कामं आवरले गेले होते, घरातले जेवण वगैरे बाकी सर्व आवरलं आणि नंतर मग फायनलायझिंगला घेतला होता मी तो. आणि इथे इथे कस्टमरच्या रेफरन्सनुसार जो कलर घ्यायचा होता तो कलर मी ट्रायल बेसिसवरती एक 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 ड्रॉप टाकून मी ट्रायल करत होते. जवळजवळ तोच कलर मला मिळाला होता.
इथे मी पिंक आणि ऑरेंज थोडं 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 टाकून मी ट्रायल घेत होते, कलर मॅच होतोय की नाही, मॅच होतोय की नाही. सुंदर कलर झाला होता एकदम. पुढे मी तुम्हाला दाखवेलच कसा केक सांगितला होता आणि मी कसा केला आहे. तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा मला कसा झाला होता केक, मीन्स दिसायला कसा झाला होता मला ते सांगा. मी नाशिक सिटीमध्ये केकच्या ऑर्डर घेते. कोणाला केक हवे असल्यास कळवा नक्की. केकच्या ऑर्डर्स घेते मी. नाशिक सिटीपुरता घेते फक्त, नाशिकच्या बाहेर नाही घेत. कोणी नाशिकमध्ये असाल, केक हवा असेल तर नक्की सांगा, किंवा तुम्ही नाशिकचे असाल तर एकदा माझा माझ्या शुगर कॉर्नरचा केक नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल याची मी खात्री देते. खूप आवडेल तुम्हाला. आणि आता इथे फायनल आयसिंग करते. हा केक द्यायचा होता सकाळी साधारणतः अकरा वाजता, अकरा ते साडे अकराच्या दरम्यान हा केक द्यायचा होता. तुम्ही पहाटे उठूनच तयारीला लागले होते, बेक करून ठेवला होता. नंतर ना मग चहा नाश्ता सगळं आवरल्यानंतर ना मग मी केक करायला घेतला होता. ही ऑलमोस्ट फायनल आयसिंग झालेली आहे. आता मा आता मी हा केक बोर्डवरती काढेल. मोठे केक असले ना की केक बोर्डवर उतरवायला फार टेन्शन येऊन जातं, पण आत्तापर्यंत कधी फेल गेलं आहे असं कधी झालेलं नाही आहे की टेबलवरून केक उतरवते आणि तो पडला आहे वगैरे, असं कधीच नाही झालेलं, टचवूड. ही व्हिडिओ टाकल्यानंतर ना अजून पुढची जी व्हिडिओ येईल ती तर अजून इंटरेस्टिंग असेल. तो अडीच किलोचा के अडीच किलो केकची ऑर्डर होती. पायनॅपल फ्लेवरचा केक होता तो पण, तो पण बघायला इंटरेस्टिंग आहे. त्याची थीमसुद्धा खूप सुंदर आहे, तुम्ही बघाल ना तर आवडेल तुम्हाला. मी नाशिक सिटीमध्ये थीमनुसार पेपर टॉपर्स पण करून देते, मी त्या पण ऑर्डर्स घेते. त्याचीही कुणाला ऑर्डर द्यायची असेल तरीही सांगा, काही अडचण नाही, मी करून देईल. दोन ते तीन तास आधी सांगितले ना तुम्ही तर मग मी माझ्याकडून शक्य आहे तशा मी ऑर्डर घेत असते. कस्टमरने दिलेल्या याच्यामध्ये ही रिबन नव्हती, पण मी एक्स्ट्रा ॲड केली होती.
बघा, असा केक दिला आहे. कस्टमरचा रेफरन्स होता असा हवा आहे असं. तर इथे काही रिबन दिलेली नव्हते बॉर्डरला, पण एक सध्या रिबन लावायचा इकडे ट्रेंड पण भरपूर चालू आहे आणि बॉर्डर पण छान दिसते. ती क्रीमची बॉर्डर काढण्यापेक्षा ही बॉर्डर मी जास्त रेफरन्स करते, रेफर करते, कारण क्रीम खूप लागून जाते, खूप क्रीमी क्रीमी केक होतो, त्यामुळं एवढा खास लागत नाही. खूप क्रीमी केक झाला मग खायची पण इच्छा होत नाही. बरेच कस्टमर सांगतात मग क्रीम कमी लावा, क्रीम कमी लावा. मग अशा केकसाठी हे रिबनची बॉर्डर वगैरे बरी पडते. जिप्सी आणायला गेले होते या केकसाठीची. जिप्सी इतकी महाग आहे. ॲक्च्युली मी fresh flowers decoration चे मी शक्यतो पैसे घेत नाही. सीझन वाईज जर सीझन असेल ना तर मग स्वस्त मिळतात, मग मी पैसे नाही घेत. पण मग जिप्सीचे भाव सध्या इतके गगनाला भिडले आहेत की प्रचंड. ही जी जिप्सी मी एवढी एवढी लावते ती मिळाली मला फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला. एवढी एवढी जिप्सी मला मिळाली पन्नास रुपयाला. आणि गुलाबाचे फुलं मिळालेत मला दहा रुपयाचे सहा फुलं मिळालेत. तर विचार करा, एवढी एवढीसे बारीक फुलं दिसतात पण किती महाग होते ते. आणि गुलाबाचे फुलं दहा रुपयाला सहा फुलं मिळालेत. त्यानंतर ना इथे लावलं गोल्डन हार्ट आणि हा तयार झाला आहे आपला असा केक. मी दाखवते पण सारखी सारखी ब्लर होत होता आणि आता ही इकडचा आहे बघा, ऑलमोस्ट सेम झाला आहे, फक्त उंची वेगळी होती केकची. त्याच्यावरून काही इश्यू नाही केला कस्टमरने, कारण व्यवस्थित समजदार होते कस्टमर, चांगले होते. आणि मग नंतर ना शुगर बॉल्स वगैरे त्यात ॲड केले, छान डेकोरेशन केले. ते थोडं ब्लर झालं आहे, हे बघा परत फोकस केलं मी. पुन्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. कसे वाटतं तुम्हाला व्हिडिओ मला प्लीज कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. कोणाला माझ्या व्हिडिओजवरून थोडी जरी मदत झाली तरी मला छान वाटेल आणि कळवा मला कसं वाटतात, काय वाटतात. तुम्हाला केकची ऑर्डर द्यायची असतील तर मला नक्की कॉल करा. इंस्टाग्राम I डीवरून तुम्ही फॉलो करा. इन्स्टाला माझा कॉलिंगसाठीचा नंबर आहे, व्हॉट्सॲपसाठीचा नंबर आहे. व्हॉट्सॲप करा, कॉल करा, काही अडचण नाही. केकचे रेट वगैरे तसंच सांगेन मी तुम्हाला. तुम्ही व्हॉट्सॲपला विचारलं तर मी तुम्हाला लगेच केक कोणते कोणते फ्लेवरचे मिळतात आपल्याकडे मी ते सुद्धा कळवेल तुम्हाला. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा सांगते मी. आणि केक आवडला असेल तर लाईक करा. Bye bye. कसा वाटला केक नक्की सांगा. Bye bye.